नंतरची जी लढत असणार आहे मानाई तळवडे आणि उभय संघामधून जो संघ विजयी होणार या मानाई तळवडे संघासमोर लढत देण्यासाठी तयार होणार नितेश शिर्के चढाईसाठी. उत्तम प्रकारची चढाई असते मित्रांनो, अनेक सामन्यामध्ये आपण पाहिलेले आहे. एक हाती विजय जर संपादन करायचा असेल तर या चढाईपटूचा वाटा सिंहाचा असतो आणि निश्चितच पहिल्यापासून आक्रमण चढवण्यामध्ये तरबेज असणारा हा सुकाई कुटरेचा खेळाडू आहे, पूर्ण संपादन करतोय. प्रत्युत्तर दाखल चढाईसाठी सज्ज होतोय तो किरण नावले. निश्चितच एक कोपरा उत्तम लावून धरण्याचं काम करतो आणि ज्या वेळेला गरज असते चढाईपटू म्हणून ती सुद्धा कामगिरी एक चांगल्या पद्धतीने निभावण्याचं काम करतो तो किरण नावले. हाताच्या साहाय्यानं गडी टिपण्यासाठी आतुर होता तो चेतन झगडेच्या बाजूने जोरदार आक्रमण करायचं होतं आणि पुन्हा एकदा लगातार सज्ज होतोय तो नितेश शिर्के, जर्सी क्रमांक सहा. एक मोठा स्पीड, मोठी चपळता ज्याच्याकडे आहे आणि ज्याच्या जोरावरती आपल्या संघाला उत्तम पद्धतीने गुण मिळवून देण्याची कला जो स्वतःकडे देण्याचं काम करतो तो नितेश या वेळेला मात्र पुन्हा एकदा आक्रमण करतोय. आता मात्र प्रतीकच्या दिशेनं जोरदार आक्रमण जारी करत असताना पुन्हा एकदा बोनस कंप्लीट करतोय. आता मात्र छोटा साहिल अतिशय चांगल्या पद्धतीची चढाई करत असतो, मध्यरक्षकाला चकवण्याचं काम करत असतो. आपण पाहतोय तेजस शिंदेच्या बाजूने जोरदार आक्रमण चढवलं जात आहे. दरम्यान छोटासा हा साहिल मात्र कीर्तिमान प्रस्थापित करण्याचं काम या ठिकाणी करतोय आणि दरम्यान कोणत्याही गुणाची कमाई न करता सुरक्षित आपल्या प्रांगणामध्ये सतत चढाईसाठी जावं लागतंय आणि हमखास गुण प्राप्त करून आपल्या संघामध्ये दाखल होत असताना नुकतीच जी स्पर्धा चार आणि पाच तारखेला वाघजाई बुदरवाडी कोकरेच्या प्रांगणावरती जी संपन्न झाली, यामध्ये केदारनाथ आंबतखोल या संघाला खऱ्या अर्थानं पराभवाचा झटका ज्यांनी सहन करायला लावला तोच नितेश शिर्के. अठरा गुणांची लयलूट केली होती दोन्ही सत्र मिळून तोच नितेश शिर्के या ठिकाणी विस्फोटक खेळी करताना विरुद्ध संघावरती एक चमकदार कामगिरीचा प्रभाव पडताना काम करतोय. Do or die साठी या आधीच्या सामन्यामध्ये निश्चितच ज्यानं कमाल करून दाखवली, एक चांगल्या खेळीच्या जोरावरती आपल्या संघाला निश्चितच तारण्याचं ज्याने काम केलं तो शुभम पवार पुन्हा एकदा एक चांगली पारी खेळण्यासाठी, चांगली खेळी खेळण्यासाठी तयार होतोय. एक उत्तम दर्जाचा सुरेख चढाईच्या जोरावरती आपल्या संघाला या ठिकाणी सावरण्यासाठी तयार होतोय. दरम्यान या ठिकाणी do or डायचा बजर वाजल्यामुळे थोडासा प्रेशर असणार आहे, तोच प्रेशर रिलीज केलं जातं का पाहायचं. दरम्यान या ठिकाणी टच करण्यासाठी तयार होतोय आणि निश्चितच मैदानाच्या बाहेर जातोय तो शुभम पवार.
नाचू दे चेतन मस्त.
नितेश आपलं आक्रमण जारी करण्यासाठी पुन्हा एकदा बंड्याच्या दिशेने जोरदार या ठिकाणी टच केल्याचा दावा. हा दावा मात्र या ठिकाणी यशस्वी होतो का पाहायचंय. नितेश मात्र लगातार चढाई पूर्ण करतोय. थोडासा आरामदायी प्रवास मात्र या ठिकाणी निश्चितच केला जातोय तो तेजस शिंदेकडून. आणि आता मात्र या ठिकाणी देवेश मेणे चढाईसाठी आदरणीय चंद्रकांतजी मेणे सरांचा हा सुपुत्र प्रशिक्षण देण्याचं काम मेणे सरांकडून होतं आणि त्यांना या वेळेला मात्र देवेशला पकड होते. उत्तम दर्जाची पकड आपण पाहतोय कोपरा रक्षक चेतनकडून आणि त्याला इतर सहाय्यक खेळाडूंचं उत्तम या ठिकाणी सहाय्य मिळतंय. नितेश मात्र पुन्हा एकदा आपलं आक्रमण प्रतीकच्या रूपानं जोरदार करतोय आणि एक गुण आपल्या संघासाठी सहज हासिल करतोय. छोटा साहिल पुन्हा एकदा चढाईसाठी असणार आहे. मध्यरक्षक नितेश आणि त्याचा उत्तम साथीदार आपण पाहतो या ठिकाणी एका बाजूला तेजस सार्थक विनय जगदाळे आणि विरुद्ध बाजूला चेतन झगडे आणि त्याचा उत्तम सहाय्यक. या वेळेला मात्र उत्तम प्रकारची चढाई करायची आहे आणि निश्चितच गुण घेण्यासाठी आपलं सर्वतोपरी योगदान देण्याचं काम करतोय तो हा चढाईपटू. गुण मिळत नाहीये आणि सुरक्षित आपल्या मैदानामध्ये दाखल. पहिल्यांदा जातोय मित्रांनो या ठिकाणी तेजस शिंदे, जर्सी क्रमांक तेरा, ज्यानं सलग दोन स्पर्धेमध्ये मेंडलवाडीमध्ये आपला प्रभाव दाखवण्याचं काम केलं. या वेळेला त्याला उत्तम प्रकारची पकड करण्यात येते आणि किरण उत्तम प्रकारचा आपण कोपरा रक्षक म्हणून सीमा स्वराज्य मधून आपलं नाव कमावलेलं आहे तो किरण नावले या ठिकाणी आपला निश्चितच उत्तम प्रकारचा टॅकल दाखवण्याचं काम करतोय. शुभम पवार पुन्हा एकदा चढाईसाठी असणार आहे. लगभग पहिलं सत्र समाप्तीकडे वळत जाताना आपण पाहतोय, मात्र हा गुंता असाच सोडवण्याचं काम केलं जातंय शुभम कडून, कारण लगातार थोडीशी कठीण समय आपल्या समीप येत असताना यातून मार्ग काढण्याचं काम केलं जातंय. आपला एक उत्तम प्रकारचा गुणांकन वाढवण्याचा या ठिकाणी पराक्रम केला जातोय आणि पुन्हा एकदा किरणला असफल ठरवतोय तो नितेश शिर्के. याची जादू जर चालायला लागली तर खूप कठीण होऊन जातं विरुद्ध संघाला आणि तशाच प्रकारचं चित्र आपण या ठिकाणी पाहतोय. Do or डायचा बदल करूया मरूची स्थिती निर्माण होते छोट्या साहिलसाठी. तेजस शिंदेच्या बाजूने जोरदार आक्रमण केले जाते. सार्थक आणि मध्यरक्षक आपण पाहतो यांना सुद्धा चकवण्याचं बसवण्याचं काम केलं जाते.
या ठिकाणी थर्ड रेडचा बजर, do or डायचा बजर वाजला जातोय. एक विश्वासपूर्ण चढाई करावी लागणार ती शुभम पवार याला, कारण मनावरती थोडंसं दडपण आहे. या दडपणामधून स्वतःचा मार्ग सुकर करताना आपण पाहतोय तो शुभम पवार कोपरा रक्षक चेतनला मात्र आपल्या सापळ्यात ओढतोय, जाळ्यात ओढतोय आणि एक गुण सहज आपल्या संघासाठी जोडतोय. जर्सी क्रमांक तेरा तेजेश शिंदे दमदार पद्धतीने चढाई पूर्ण करण्याचं धाडस करतो आणि ज्या वेळेला संपूर्ण संघ हलता ठेवण्याचं काम असतं ते काम मात्र एक चांगल्या पद्धतीने निभावण्याचं काम करतो तो तेजेश शिंदे. या वेळेला मात्र रिकाम्या हाताने परतीचा प्रवास त्याला करावा लागणार आहे. गुण मिळत नाहीये. एक उत्तम प्रकारचं क्षेत्ररक्षण आपण या ठिकाणी पाहतोय. जय हनुमान कुंभारखणी या संघाचं गुण मात्र मिळणार नाहीये तो तेजेश शिंदे यांना. पुन्हा एकदा छोटासा साहिल चढाईसाठी असणार आहे. सहा दोन अशी परिस्थिती असताना पहिलं सत्र जवळजवळ समाप्तीकडे वळत असताना साहिल मात्र पुन्हा एकदा एक चांगल्या पद्धतीची खेळी करतो का, आपल्या बाजूने सामना वळवण्यासाठी पुन्हा एकदा गुण घेण्याचं काम आपल्या संघासाठी करतो का, पण तसं घडत नाहीये. नितेश शिर्के यानं सुरुवातीपासून दाखवून दिलंय की आपल्या संघाला एक सुस्थितीत नेण्याचं काम, एक भरीव योगदान देण्याचं काम, ज्यांचा खेळण्याचा रंगढंग थोडासा वेगळा आहे, पण चालाक पूर्ण चढाई पूर्ण करत असताना संपूर्ण शरीर संतुलित करतो आणि जेणेकरून आपल्या संघाला उपयुक्त गुण कसा जोडता येईल या गोष्टीकडे मात्र लक्ष केंद्रित करतो. आणि नितेश मात्र पुन्हा एकदा साहिल चढाईसाठी असणारे चार गुणांची फारकत आहे. आपण पाहतोय साहिल चढाईसाठी छोटासा साहिल, पण स्वतः मात्र या ठिकाणी निश्चितच एक चांगल्या प्रकारची चढाई करून आपल्या संघासाठी उपयुक्त गुण जोडतो का पाहायचं. खोलवर जातोय, आपण मात्र या ठिकाणी एक उत्तम प्रकारचा गुण, चांगल्या प्रकारचा टॅकल घेतलं जातोय, गुण जोडला जातोय तो सुकाई कुटरे संघाकडे. तेजेश शिंदे यानं उत्तम प्रकारचं या ठिकाणी गुण घेण्याचं काम केलं होतं तोच तेजेश पुन्हा एकदा आक्रमण जारी करतो देवेशच्या बाजूनं आणि या वेळेला मात्र धमाका करतो का आणि त्याला पुन्हा एकदा पकड,
लवले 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 मस्त आवरला तिच्या आईला आवरला.
एक जबरदस्त ब्लॉक करण्याचं धाडस केलं तर ओम्या साळवी यानं, ज्याच्या जोरावरती संपूर्ण संघाने एक चांगला सपोर्ट केला आणि ज्याच्यामुळे तेजेश शिंदे पुन्हा एकदा मैदानाच्या बाहेर. तीन सात अशी परिस्थिती निर्माण होते. शुभम पवार आतापर्यंत do or die साठी ज्याचा योग्य वापर झाला संघाकडून आणि तो त्या do or die साठी खरा उतरला. अर्थात गुण प्रत्येक
ए, आप्पाला इकडे घे.
नितेश शिर्के पुन्हा एकदा चढाईसाठी असणारे, खूनवर जाणार आणि गुण घेऊन यायचं ही कला मात्र अवगत करण्याचा पराक्रम करणारा आणि संपूर्ण शरीर संतुलित करतो मित्रांनो.
मारला रोन्याला.
गुण घेण्यासाठी निश्चितच आतुर असणारा नितेश मात्र लगातार या ठिकाणी टार्गेट करतोय.
हा बघ शुभम चुत्यासारखा मारतो तोय. ए ओम्या
एक गुण मात्र हासिल केला जातोय आपल्या संघासाठी. आणि आता मात्र शुभम पवार चढाईसाठी तीन आठ अशी परिस्थिती असताना एक जोरदार आक्रमण करायचं. शुभम मात्र एक जबरदस्त कामगिरी करताना पाहतोय आपण पहिल्या सामन्यापासून. या ठिकाणी ब्लॉक करतोय तो विनय जगदाळे कडून थोडीशी चूक होते. खरं म्हटलं तर हा कॅच व्हायला पाहिजे होता, पण तसं घडत नाहीये. विनय मात्र या ठिकाणी असफल ठरतोय, त्याला सपोर्ट मिळत नाहीये. सामना संपण्यासाठी शेवटचा पाच मिनिटाचा कालावधी असताना चार गुणांचा फरक आहे. मात्र या ठिकाणी उभारी घेणं गरजेचं आहे स्थानिक संघाला, यजमान संघाला. प्रतीकची ही मात्र मोठी चूक. मल्टी गुणांची कमाई करतोय तो नितेश शिर्के. एक दमदार असं आक्रमण पुन्हा एकदा केले जाते. आता मात्र अंतर मोठं होतंय, सहा गुणांची फारकत तयार होते. चार मिनिटं आणि सदतीस सेकंदाचा कालावधी बाकी असताना शुभम पवार पुन्हा एकदा हातांच्या साहाय्याने गडी टिपण्यासाठी आतुर आहे. एक कोपरा लावून जातो तो चेतन आणि विरुद्ध कोपऱ्यावरती आपलं आक्रमण जारी करण्यासाठी तेजस शिंदे. हो, शुभमला पुन्हा एकदा पकड होते. लगातार दबाव थोडासा वाढला जातोय यजमान संघाकडे. आशा असणार. चार मिनिटं आणि सतरा सेकंदाचा कालावधी बाकी आहे. दोन्ही बेस्ट डिफेंडर आहे, ज्यामध्ये अष्टपैलू खेळाडू आहे तो किरण. आणि समोर मात्र या ठिकाणी मित्रांनो जोरदार आक्रमण, त्याच्या जोरावरती तू करण्याचं धाडस केलं. आणि आता मात्र शुभम तीन मिनिटं आणि त्रेपन्न सेकंदाचा कालावधी शिल्लक आहे. चार पंधरा, खूप मोठं अंतर तयार होत आहे या ठिकाणी. शुभम अफलातून कामगिरी, सुपर. या ठिकाणी उत्तम प्रकारचं प्रशिक्षण देण्यासाठी आदरणीय चंद्रकांतजी मेढे सर असतील, तानाजी दादा असतील, सर्वच खेमा या ठिकाणी आपल्या संघाला सावरण्यासाठी तयार आहे. दरम्यान तेजस शिंदे चढाईसाठी आहे. हो, उत्तम प्रकारची चढाई, ओम्याचा हा खराब टॅकल.
शांत राहता विनय अं, नित्या.
पुन्हा एकदा नितेश मैदानात दाखल होताना तीन मिनिटं आणि सतरा सेकंदाचा कालावधी शिल्लक असताना सात सोळा अशी परिस्थिती. पण ज्यांना धमाकेदार परफॉर्मन्स आपला चालू ठेवला तोच शुभम पवार पुन्हा एकदा सुपर रेडचं दर्शन लगावल्यानंतर विरुद्ध संघावरती हल्ला करतोय. जोरदार आक्रमणाच्या जोरावरती शुभमची ही चाल कशा प्रकारे खेळली जाते आणि निश्चितच या ठिकाणी मात्र शुभमला पकडण्यात यश मिळतंय. चढाईपटू बाद होतोय. अंतर मात्र निरंतर वाढत जाते. सात सतरा, दोन मिनिटं आणि पन्नास सेकंदाचा कालावधी शिल्लक असताना.
मला म्हणून त्याला वरती ठेवलं.
तीन टॅकल केला असं पाहिजे रे.
हो बघ.
सर टायमर घ्या.
असू दे, ओके. उद्या बाम लावू आपण, प्लास्टर करू.
अरे नाही, अरे वॉर्मअपला टाइमच दिले नाही.
आजा उद्या पार्टी आहे.
वॉर्मअपला टाइमच दिले नाही आणि बॉडी हल्ली नाही तर काय.
यांनी काय रे मंदिराला सांग.
पाच आहेत नाही.
जर्सी क्रमांक सहा नितेश शिर्के चढाईसाठी एक मोठं अंतर तयार केल्यानंतर या ठिकाणी मात्र चढाईसाठी तो साहिल. दोन मिनिटं आणि चौदा सेकंदाचा कालावधी शिल्लक आहे. या ठिकाणी मोठं काम करावं लागणार आहे, कारण सुपर डुपर चढाईचं दर्शन घडवावं लागणार आहे. चेतनच्या बाजूने जोरदार आक्रमण, पेडामकर याच्यावर आक्रमण चढवायचं आहे. निश्चितच जोरदार तयारी केली जाते या साहिलकडून. शेवटच्या क्षणाला निश्चितच आपल्या संघामध्ये दाखल होतोय, पण गुण न घेता संघामध्ये दाखल होत असताना खूप मोठा फरक या ठिकाणी तयार होतोय. जवळजवळ एक मिनिट आणि पन्नास सेकंदाचा कालावधी शिल्लक आहे. एकटा नितेश जो निश्चितच उत्तम प्रकारची चढाई करत असतो, या वेळेला बीब रचनेमध्ये फसवण्याचं काम केले जाते. मात्र एक मातब्बर खेळाडू आहे, मातब्बर चढाईपटू आहे, ज्याच्याकडून उत्तम दर्जाची चढाई होत असते. आणि दरम्यान एक मिनिट आणि तीस सेकंदाचा कालावधी शिल्लक असताना सुरक्षित आपल्या मैदानामध्ये दाखल किरण चढाईसाठी. रेड बॅलेट करून किरण मात्र परत येतोय आणि आता मात्र चढाईसाठी असणार आहे तो पेडामकर. Do or डायचं दर्शन देण्यासाठी तयार आहे. बघूया या चढाईमधून पेडामकर याला एक चांगल्या प्रकारचा उत्तम दर्जाची पकड केली जाते का.
नाही, त्याला तीस सेकंद मारले पाहिजे.
मात्र या ठिकाणी पाच खेळाडू असताना बोनस ऑफ असणार आहे. आपल्यातलं कला कौशल्य दाखवण्याची गरज आहे ती पेडामकर याला उत्तम असा उत्तम उंच दर्जाचा असणारा हा चढाईपटू मात्र किरणचा सतयुज टाकल.
बेकार लागला मेला ढोपर मला.
एक गुण आपल्या बाजूने जोडण्यात यश मिळते. लगभग एक मिनिटाचा कालावधी शिल्लक असताना बंड्या चढाईसाठी आहे. हो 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 चेतनला फसवतोय, पुन्हा एकदा आपल्या सापळामध्ये ओढण्याचं काम करतोय आणि या ठिकाणी तेजस शिंदेवरती प्रहार करायचंय, जोरदार आक्रमण करायचंय. शुभम मात्र शेवटच्या क्षणापर्यंत गुण घेण्यासाठी आतुर आहे. खऱ्या अर्थानं गरज असताना संघाला या ठिकाणी शुभमला पकड.
ए सोनूचा, आज जा, आज जा, लवकर जा. कसं टाकताना पण जोरात टाकलीस तरच गावणार तू.
मस्त मस्त गेम
आता काय सुचले?
असा रिलॅक्स गेम झाला पाहिजे मस्त पैकी. नाही नाही.
नितेश शिर्के आतापर्यंत ज्यांनी एक चांगल्या पद्धतीचा खेळ या ठिकाणी संपन्न केला, आपल्या बाजूनं सामना वळवण्यासाठी एक चांगल्या गुणांची कमाई करण्याचं काम केलं, तोच नितेश पुन्हा एकदा एक चांगल्या पद्धतीची या ठिकाणी आपली उत्तम दर्जाची खेळी करण्याचं धाडस करतोय आणि लगभग औपचारिकता बाकी आहे या ठिकाणी.